इंदापूरची एक महत्त्वाची लढत आणि इंटरेस्टिंग लढत झालेली, जे प्रदीप गारटकर हे हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि एकूणच महाविकास आघाडीचे जे सगळे घटक पक्ष आहेत त्यांच्या जीवावर गारटकर हे शड्डू ठोकत होते. अजित पवारांना फार कसल्या भाषेमध्ये बोलले ते बघितलं आपण लाईव्हमध्ये, त्याचा उल्लेख करणार नाही, मात्र अशा पद्धतीने त्याने अजित पवारांना चॅलेंज केलं होतं. त्या गारटकरांना अजित पवारांनी कसं गार केलंय?
दोन गोष्टी याच्यामध्ये की जे भरत शहा जे कधी काळी हर्षवर्धन पाटील यांचेच उजवे हात होते, त्यांना व्यवस्थितरित्या फोडण्यामध्ये हे दत्तामामा भरणे जे तिथले मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना यश आलं. आणि भरत शहा आल्यामुळं जो काही एक त्या ठिकाणचा एक जैन समाज आहे किंवा राष्ट्रवादीचा भरणे यांच्यामुळे असलेला धनगर समाज आहे, त्या सगळ्या मंडळींनी अजित पवारांच्या भरत शहा यांच्या पाठीमागं उभं राहणं पसंत केलेलं आहे. यातली धक्कादायक गोष्ट अशी आहे की जे हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने हे एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलेले होते, ते एकत्र आलेलं फार इंदापूरकरांना रुचलेलं नाही आहे. त्यामुळं इंदापूर शहरामध्ये भरणे यांची एंट्री हा खरोखरीच हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी धक्का आहे. हर्षवर्धन पाटील यांचं नशीब जे आहे 2014पासून त्यांच्यावर रुसलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश येत आहे. 2019 विधानसभा निवडणूक असो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि आता इंदापूरच्या नगरपालिकेमध्ये देखील त्यांच्या गटाचा पराभव झालेला आहे. गारटकरांनी हर्षवर्धन पाटील यांचं देखील फारसं शक्य नव्हतं, पण गारटकर यांना कुठे संधी मिळत नव्हती, त्यांचं देखील राजकारण संपवण्याचं काम हे दत्तामामा भरणे करतात की काय असं त्यांना वाटत होतं, त्यामुळे त्यांनी बंडखोरी केलेली होती. म्हणजे स्वतःचं जिल्हाध्यक्षपद सोडलं आणि आपल्याच पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गारटकर यांनी बंड थोपटलं खरं, त्यासाठी सर्वपक्षीय मदत घेतली खरी, पण प्रत्यक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकूण पुणे जिल्हा जो आहे तो अजित पवारांच्या पाठीमागे आहे हे आपल्याला या निमित्तानं पुणे जिल्ह्यामध्ये दिसून आलेलं आहे. हे नुसतं इंदापूर नाही तर दौंडमध्ये देखील रमेश थोरात जे अजित पवार यांचे उजवे हात मानले जातात त्यांच्या पॅनलचा उमेदवार विजयी झालेला आहे. शिरूरमध्ये माऊली कटके जे आमदार आहेत त्यांनी आपला उमेदवार विजयी केलेला आहे. भोरमध्ये शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटे यांना धूळ चारलेली आहे. त्यामुळं अजित पवार यांच्या आमदारांची पुणे जिल्ह्यामधली कामगिरी ही सरस राहिलेली आहे. सुनील शेळके यांनी तर 3च्या 3 नगरपालिका या मावळमधनं शरद पवार अजित पवार यांच्या पक्षाला विजयी करून दिलेल्या आहेत. त्यामुळं अजित पवार यांना या सगळ्या निकालाचा चांगला उपयोग आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये होऊ शकतो. पुणे जिल्ह्याचा बॉस कोण याचं उत्तर आत्ता जर कोणी मला विचारलं तर आत्ता तरी नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये अजित पवार हेच पुणे जिल्ह्याचे बॉस आहेत हे तेवढं खरं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचं विश्लेषण कसं वाटलं आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार
आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.